हुपरी नगर परिषद हुपरी यांच्या फिल्टर हाऊस मधून लाखो लिटर पाण्याची नासाडी. हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे नगरपरिषद असून ही नगरपरिषद स्थापन होऊन 8 ते 9 वर्षे झाली आहे. तरी देखील नगरपरिषदकडून वर्षाच्या पाण्याचे कोणतेही नियोजन करण्यात आले नाही. वॉशआउटचे पाणी नरकेखन यामध्ये सोडले जाते व त्यातून हे पाणी ओढ्याला सोडले जाते. गेले अनेक दिवसापासून लाखो लिटर पाणी महावीर नगर, हनुमान मंदिर येथील गटारी व रस्त्यावरून ओढ्याला वाहून जात आहे. नगरपालिका प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी या वाया जाणाऱ्या पाण्याकडे लक्ष दिले नाही. हुपरी शहराला 4 दिवस 8 दिवसांतून एक वेळा पाणी दिले जाते व इतर पाणी हे असे वाया घालवले जाते व नष्ट केले जाते. वारंवार नागरिकांच्याकडून याबाबत सूचना करून देखील नगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले जाते व लाखो लिटर पाण्याची नासाडी केली जात आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.